नमस्कार, मी निवेदक अक्षय शुभांगी रवींद्र मोरे. साधेपणाच्या, साधेपणानं जगण्याच्या अनेक व्याख्या आपण अवतीभोवती बघितल्यात. पण काल बिग बॉस मराठीचा सीझन बघताना साधेपणाची अजून एक व्याख्या, साधेपण राहणारा एक छान माणूस पाहिला, किंबहुना त्यानं त्या साधेपणाच्या जगण्यावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केला आहे. तो म्हणजे सर्वांचा लाडका सूरज चव्हाण. घरात जेव्हा त्याची आत्या, त्याच्या बहिणी जेव्हा आल्या तेव्हा दारामध्ये त्यांनी चपला काढल्या. आपणही आपल्या घरामध्ये येत असताना आपले चपला बाहेर काढत असतो. काय संस्कार आहेत त्या साधेपणाच्या मातीचा. महाराष्ट्राच्या मातीमध्ये असे अनेक कलाकार होऊन गेले. मला वाटतं हा कलाकार नसेल, अतिशय शिकलेला नाही आहे, दिसायला सुंदर नाही आहे, पण मनानं निर्मळ असणारा एक छान माणूस बिग बॉसच्या घरानं महाराष्ट्राला दिला आहे. त्यात कोण विजेता होईल, कोण पराजित होईल, पण मला वाटतं सूरज चव्हाणसाठी हा सीझन किंबहुना येत्या काळात सुद्धा बिग बॉसचे जेवढे काही सीझन होतील, सूरज चव्हाण हा सर्वांना आयुष्यभरासाठी अनेक जगण्याच्या कला शिकून जाणार, एवढं मात्र नक्की आहे. या सर्वावरून एक कविता लक्षात आली किंवा ती आठवली पटकन की रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतूनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. सूरज चव्हाण भावा, तुझ्या कार्याला खूप खूप सलाम आणि खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. मला माहिती आहे तू जगाच्या पाठीत कुठे जरी असशील तरी सुद्धा समाधानी मात्र आयुष्यभरासाठी असणार आहेस, एवढं मात्र नक्की. एवढं फक्त जगण्याचं समाधान जरी आपण त्याच्याकडनं घेतलं तर मला वाटतं आपल्यालाही आपलं आयुष्य समजलं. धन्यवाद.